आवळ्याचे गुणधर्म तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत. आवळ्याची विशेषता अशी की तो शिजवला तरीही त्यातील सी जीवनसत्व तसेच कायम राहते. त्यामुळे ताजा आवळा जेव्हा मिळत नाही तेव्हा आपण हा असा मोरावळा वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. तर आज आपण फोडीचा मोरावळा कसा बनवायचा ते पाहूयात. मोरावळा करत असताना पाक कितपत शिजवायचा? जर पाक कच्चा राहिला तर मोरावळ्याला लगेच चार ते पाच दिवसात बुरशी येते किंवा जास्त शिजला तर पाक इतका घट्ट होतो की पाक आवळ्यामध्ये मुरतच नाही. तर आज आपण या सगळ्या छोट्या छोट्या टिप्ससह परफेक्ट मोरावळा कसा करायचा ते बघूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुनाज फूड कॉर्नरमध्ये. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता वर्षभर टिकणारा मोरावळा कसा करायचा ते पाहूयात. आवळ्याचा मोरावळा करण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे स्वच्छ धुवून ते कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडे करून घेतले आहेत. आवळे घेताना स्वच्छ असे आवळे डागविरहित घ्यायचे, असा मोठा आवळा घ्यायचा. आता याला आपण वाफवून घेऊयात. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झाल्यावर एक चाळणी ठेवून त्यामध्ये आवळे घालून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवून साधारण बारा ते पंधरा मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करूयात. आवळे छान असे वाफवून झाले आहेत. याच्या पाकळ्या अशा छान उलगडल्या गेल्या की समजायचं आवळे छान वाफवले गेले आहेत. आवळे छान असे मऊ झाले आहेत. गॅस बंद करायचा आणि आवळे आपल्याला थंड करून घ्यायचे. तर इथे अर्धा तास झाला आहे आवळे थंड करायला ठेवून. आवळे पूर्णपणे थंड करून घेण्याची गरज नाही, थोडे कोमट असले तरीही चालतील. आता याच्यातलं बी वेगळं करून याच्या पाकळ्या करायच्या आहेत अशा पद्धतीने. तर सगळ्या आवळ्याच्या आपण अशाच पाकळ्या करून घेऊ. तर सगळ्या आवळ्याच्या मी अशा पाकळ्या वेगळ्या करून घेतल्यात. या कढईमध्ये मी आवळ्याचा मोरावळा करणार आहे, त्यामुळे या आवळ्याच्या पाकळ्या मी यामध्ये घालून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो साखर हे अगदी बरोबर प्रमाण आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. गूळ घेताना सुद्धा अर्धा किलो गूळच इथे आपल्याला वापरायचा आहे. तर इथे आवळ्याच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला साखर अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित मिक्स झाली की त्यावरती झाकण ठेवून साधारण अर्धा ते एक तासासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे अर्धा तास झाला आहे. साखरेचं थोडंसं पाणी झालेलं आहे. तुमच्याकडे जर का जास्त वेळ असेल तर एखाद तासभर ठेवलं तरीही चालेल आणि नाही ठेवलं तरीही चालेल. असंच आपण डायरेक्ट गॅसवरती शिजवून घेऊ शकतो. तर अशा या आवळ्याच्या फोडी साखरेमध्ये भिजत ठेवल्यामुळे साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला शिजवायला थोडा कमी वेळ लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता साखरेला थोडं पाणी सुटलंय. आता आपण कढई गॅसवरती ठेवून देऊयात. गॅस कमी ठेवून हे असं व्यवस्थित मिक्स करत राहायचंय. कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. याला मंद आचेवरती असंच सतत ढवळत राहायचं. तर इथे साधारण पाच मिनिटं झालेली आहेत. साखरेचं पाणी झालेलं आहे. तर इथे बरोबर अर्धा तास झाला आहे मी आवळे शिजत ठेवून.
याचा अगदी हलकासा रंग बदललेला आहे. गॅस आपल्याला अगदी मंद आचेवरतीच ठेवायचा, कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर पाक लवकर घट्ट होईल आणि पाक आवळ्यामध्ये मुरणार नाही. तर इथे आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. अजून दहा मिनिटं आपल्याला आवळा शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटातच बघा हा पाक असा तांबूस दिसू लागलाय आणि आवळ्याचा रंग पण तांबूस झालाय. या स्टेजला ओळखायचं की आपला मोरावळा तयार झालाय. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा. यामुळे साखरेचे क्रिस्टल्स होणार नाहीत. गॅस बंद करायचा आणि याला संपूर्ण थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हा मोरावळा अजून थोडा घट्ट होतो. तर आपला हा मोरावळा शिजून तयार झाला आहे. परफेक्ट पाक तयार झाला आहे. हा पाक तयार होतो तेव्हा त्याला तांबूस रंग येतो. याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आणि मगच बरणीमध्ये भरून ठेवायचं. परफेक्ट चवीचा आणि रंगाचाही मोरावळा तयार झाला आहे. हा मोरावळा खायला देखील अगदी सोपा आहे. बाजारात मिळणाऱ्या वेगवेगळ्या फळांच्या जॅमच्या ऐवजी हा मोरावळा पोळीबरोबर मुलांना तुम्ही देऊ शकता किंवा ब्रेडच्या स्लाइसला टोस्ट करून हा असा मोरावळा वरून लावून देऊ शकता. साखरेऐवजी जर का गुळाचा वापर करून तुम्ही हा मोरावळा बनवला तर तो अतिशय पौष्टिक तयार होईल. तुम्ही पण मी सांगितलेल्या टिप्स आणि टायमिंग वापरून ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. तुमच्या नातेवाईकांना, मैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाजूचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे जेव्हा मी रेसिपी अपलोड करेल तेव्हा ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा उपयुक्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.